नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपणासाठी एक महत्त्वपूर्ण खुशखबर युक्त शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी शासन निर्णयाच्या स्पष्टीकरणाकडे वळतो आहे. आली मोठी खुशखबर, या विभागातील या कर्मचाऱ्यांसाठी दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. दिनांक 28 सप्टेंबर 2024. स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, आताच्या घडीची सर्वात मोठे शासन निर्णय निर्गमित. शासन निर्णय इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत दोन शासन निर्णय निर्गमित. दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजी हे दोन्ही शासन निर्णय एकाच वेळी निर्गमित केले आहे. मित्रांनो, पहिला शासन निर्णय पाहूया आणि पहिल्या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पाहूया. शासन निर्णय क्रमांक 1 चे स्पष्टीकरण. मित्रांनो, इतर मागास बहुजन कल्याण विभागाअंतर्गत चालवण्यात येणाऱ्या खाजगी अनुदानित विमुक्त जाती भटक्या जमाती प्रवर्गाच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि विद्यानिकेतन तसेच ऊसतोड कामगारांच्या मुला मुलींसाठी असलेल्या निवासी आश्रमशाळेतील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना दिनांक 30 जून रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना लगतच्या 1 जुलैची काल्पनिक वेतन वाढ विचारात घेऊन सेवानिवृत्ती निश्चित करण्याबाबतची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यामुळे 27 सप्टेंबर 2024 रोजी हा शासन निर्णय निर्गमित झाला असून या विभागातील कर्मचाऱ्यांना आता 1 जुलैची काल्पनिक वाढ ही प्राप्त होणार आहे, मिळणार आहे आणि त्यानुसारच त्यांना सेवा निवृत्तीचा फायदा मिळणार आहे. शासन निर्णय क्रमांक 2 चे स्पष्टीकरण पाहूया. शासन निर्णय क्रमांक 2 हाही सुद्धा इतर मागास विभाग कल्याण विभागामार्फत निर्गमित केला असून शासन निर्णय हा या विभागातील अंतर्गत चालवण्यात येणाऱ्या सर्व माध्यमाच्या सर्व प्रकारच्या तसेच विशेष मागास प्रवर्गाच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आश्रमशाळा, ऊसतोडी कामगारांच्या मुलांसाठी चालवण्यात येणाऱ्या आश्रमशाळा, विद्यानिकेतन शाळा, ऊसतोडी कामगारांच्या मुलांसाठी चालवण्यात येणाऱ्या आश्रमशाळा तसेच निवासी शाळा मधील कार्यरत शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्ती योजना म्हणजेच NPS लागू करण्याच्या संदर्भात 27 सप्टेंबर 2024 रोजी शासन निर्णय निर्गमित केला असून हा शासन निर्णय मध्ये 10 संदर्भ वापरले असून या संदर्भाच्या आशयाने शासन निर्णयाची प्रस्तावना करण्यात आली आहे आणि या प्रस्तावनेच्या आधारे हा शासन निर्णय निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन असल्यामुळे या संदर्भातील बाब शासन निर्णय निर्गमित केला आहे. आणि या शासन निर्णयानुसार या विभागात कार्यरत असलेल्या शाळेतील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचारी यांना आता राष्ट्रीय निवृत्ती योजना NPS लागू करण्याबाबत शासन निर्णय इतर मागास विभाग मार्फत निर्गमित केला आहे. संबंधित शासन निर्णय 13 पानाचा असून एवढा शासन निर्णय संपूर्ण स्पष्टीकरण करण्यासाठी 2 तास लागेल. त्यासाठी थोडक्यात सारांश स्वरूपाने ही माहिती आपणास देण्यात आली आहे की या विभागातील कर्मचाऱ्यांना आता NPS योजना लागू केली आहे आणि स्पष्ट करण्याच्या दोन्ही शासन निर्णयाच्या लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देण्यात आले आहे. डिस्क्रिप्शन बॉक्स मधील शासन निर्णय आपण वाचू शकता, PDF सुद्धा घेऊ शकता. मित्रांनो, आपण डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देण्यात आलेल्या शासन निर्णयाचे सविस्तर वाचन करावे ही विनंती करिता या शासन निर्णयाच्या येथे निळ्या दिलेल्या दोन्ही लिंक या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देण्यात आले आहे आणि करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेट मध्ये, नवीन व्हिडिओ मध्ये, नवीन अपडेटसह. धन्यवाद. Thank you very much, lot of thanks.